इथं वाटतं प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे, झाल्या जरी हातून चुका तरी करतात बहाणे. वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे. जरुरी असतं प्रत्येकाने वाकून ओळखून राहणे, नशिबी येतं नाही तर प्रवाह पतित वाहणे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे दिवस शुक्रवार. तर माझ्या सकाळच्या कामाला झालेली आहे इथं सुरुवात. मी आता इथं चहा बनवायला घेतलेला आहे. चहा बनवण्यासाठी मी इथं एका गंजामध्ये पाणी टाकून घेतलं आणि त्यामध्ये एक कप पाणी घेतलं आणि त्यामध्ये मग साखर आणि पत्ती आणि चहा मसाला टाकून घेतला. मस्तपैकी आता चहा बनवते आणि चहा पिल्यानंतर मग करूया आपण बाकीच्या कामाला सुरुवात. तर आपली प्रत्येक गृहिणीची म्हणा की प्रत्येकाची म्हणा चहापासूनच सुरुवात होते सकाळी सकाळी. तर इथे माझा चहा बनवणं सुरू आहे आणि मग मी चहा बनवता बनवता इतरही कामं करून घेणार आहे. आणि माझं झाडलोट वगैरे सकाळी झालं तर मी ते पण तुमच्याबरोबर आधी शेअर केलेलं आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी कशाप्रकारे सकाळचे कामं करते ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि आज होता दिवस शुक्रवार. तर शुक्रवारची आता माझी पूजा पण मी देवपूजा पण करून घेणार आहे. त्याआधी मी सर्वात अगोदर दारामध्ये रांगोळी टाकून घेतली आणि रांगोळी टाकून आल्यानंतर इथे बघत आहे चहा. तर इथे एक साईडला मी चहा मांडला होता गॅसवर. तर चहा आता उकळत आलेला आहे आणि चहा शिजल्यानंतर चहा घेते आणि चहा घेतल्यानंतर मग करणार आहे मी देवपूजा. तर आपल्या रोजच्या कामाला तर सुरुवात झालेलीच आहे. तर आता इथे मी देवपूजा करून घेते आणि मग नंतर आज मी कुठली रेसिपी बनवणार आहे ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आणि कशा पद्धतीने बनवते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे चहा झालेला आहे मस्त. चहा झाल्यानंतर मी एका कपामध्ये चहा ओतून घेतला आणि चहा ओतल्यानंतर मग मी सर्वात अगोदर चहा पिते. तर हा आहे गरमागरम चहा तयार. त्यानंतर मग मी चहा पिली आणि देवपूजा आटपून घेतली. ही आहे माझी आजची देवपूजा. तर कशी वाटली मैत्रिणींनो माझी देवपूजा? तर देवपूजा झाल्यानंतर मग मी इथे माझ्याकडे लौकी होती, तर लौकी घेतली मी शिलायला. खूप दिवस झाले मी लौकी आणून ठेवलेली होती घरी. तर ही म्हटलं चला म्हटलं आज आपण लौकीचे थालीपीठच बनवू नाश्त्याला. मुलांना सकाळी सकाळी नाश्त्याला लागतेच. आणि आता तर उन्हाळा आहे, तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे तर त्यांच्या आवडीचे पदार्थ मला बनवावेच लागतात. तर मी आता इथं बनवत आहे मस्तपैकी थालीपीठ लौकीचे. आणि थालीपीठ बनवण्यासाठी इथं मी लौकी शिलायला घेतली आणि जे थालीपीठमध्ये मी जे पीठ टाकणार आहे ते पीठ पण मी आधी चक्कीमधून काढून घेतलं. तर त्यासाठी मी घेतली आहे मोड आलेली मटकी. ती छानपैकी सुकवून घेतली मोड आल्यावर आणि त्याच्यामध्ये चना डाळ, मूग डाळ, ज्वारी, गहू आणि आपलं उडदाची डाळ, मसूर डाळ, तांदूळ हे सर्व धान्य एकत्र करून याचं पीठ काढून घेतलं चक्कीतून आणि खूप पौष्टिक असते ही थालीपीठ. तर आता इथं मी लौकी किसून घेतली आणि लौकी किसून घेतल्यानंतर मग या मिश्रणामध्ये मी टाकणार आहे मीठ, चटणी, लसणची पेस्ट आहे माझ्याकडे, ती पेस्ट पण टाकून घेणार आणि मसाला माझ्याकडे गरम मसाला आहे तो पण थोडासा टाकून घेते या मिश्रणामध्ये, चव छान येते या मसाल्याने आणि काळा मसाला पण आहे. आणि इथे मी केदारला पीठ आणायला सांगितलं होतं, तर त्याने <laughs> चक्कीतून पीठ काढून आणलं, पूर्ण पीठ इथे सांडून ठेवलेलं आहे, डबा आपटला. आणि हे बघा, तर मी आता याच्यामध्ये लसण, जिरं आणि हिरवी मिरची सांबाराची पेस्ट काढून घेतली, ती पण इथं मिश्रणामध्ये टाकून घेतलेली आहे लौकीच्या. हे सर्व एकजीव करून घेते. ओवा पण टाकला आहे थोडासा आणि जिरं पण टाकून घेतलं. चला आता हे पीठ मी याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते सर्व. चम्मचनी थोडं थोडं टाकून घेते एकजीव करायसाठी, एका दमानं नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडं पीठ टाकायचं आहे इथं. आणि हे लौकीचे थालीपीठ असल्यामुळे मी या लौकीचं पाणी न काढता डायरेक्टच भिजवलेलं आहे. जर तुम्हाला इथं समजा लौकीचे पराठे करायचे असले तर पाणी काढून घ्यायचं, लौकीचं पिळून घ्यायचं. आणि इथं दिशाचे बाबा मला रेसिपी विचारत होते आणि हे नवीन काय बनवत आहे हे विचारत होते. मी त्यांना सांगत होती की ही पौष्टिक रेसिपी आहे, मुलांसाठी चांगली आहे खाणं, याच्यामध्ये सर्व प्रकारचे कडधान्य धान्य आलेले आहे. आणि इथं बेड माझा आवरायचाच राहिला होता, कारण मुलं वेळानं उठले, उन्हाळा आहे तर मुलं थोडे उशिराच उठून राहिले. तर इथं बेड राहिला होता, यांचे बेडवर बसून दिशाचं चालू होतं ड्रॉइंग काढणं, स्केचिंग काढणं. दिशाने लावलेला आहे स्केचिंगचा क्लास, दिशा आणि गौरी स्केचिंगला जाते, तर त्यांची सुरू होती प्रॅक्टिस दोघींची. आणि इथे केदारची चालू होती लुडबुड, त्याला भूक लागलेली होती, त्यासाठी नाश्त्याचं बनवायचं राहिलं होतं. आणि आमच्या गप्पा पण सुरू होत्या दोघांच्या. सकाळी जसा आम्हाला वेळ मिळतो तेव्हा आम्ही इथे असं मी काम करते आणि काम करता करता आम्ही गोष्टी पण करतो, आमचं सुरू असते बोलणं. तर इथं आता मी पूर्ण मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे आणि जसं जसं मला पीठ लागणार आहे तसं तसं मी याच्यामध्ये ते मिश्रणामध्ये पीठ घालून घेणार. थोडं हे आसटच वाटून राहिलं, आणखी याच्यामध्ये पीठ घेते. तर इथं ऊन तापून राहिली होती, तर मला बरेच प्रकारचे कडधान्य मी उन्हामध्ये टाकलेले होते आणि त्याच्यावर हात पसरवायला सांगितलं होतं मी ऊन आल्यामुळे मुलांना. आणि दिशाला पण सांगितलं की दिशा चल आता थोडेसे हात पसरून घे कडधान्यावर. तर दिशा उठून गेली. मग दिशाला कसं आहे, मुलांना थोडेफार कामं सांगत राहिलं पाहिजे, सांगितलं म्हणजे मुलं ऐकतात आपले कामं, नाहीतर मग ते मुलं जास्त आळशी होतात आणि उन्हाळ्यामध्ये तर मुलांना जास्तच आळस येतो.
तर इथं आता ही आहे आजची थालीपीठची रेसिपी बनवणं सुरू. आणि ही झाल्यानंतर मग हे झालं आता मिश्रण तयार. इथं मग मी चूल सारवलेली आहे, चुलीची पूजा करून घेतली, तो व्हिडिओ तुम्ही बघितला. त्यानंतर मग मी चूल पेटवून घेतली आणि चुलीवरच आज मी थालीपीठ बनवणार आहे. ही आहे चुलीवरचे थालीपीठ, खूप छान झाले होते, खमंग झाले होते आणि चुलीवर केल्यामुळे खूप टेस्टी पण लागत होते, छान चव आली होती त्या थालीपीठला. तर थालीपीठ बनवण्यासाठी एक पातळ असा कॉटनचा कापड घ्यायचा आणि त्याला ओलं करून घ्यायचं. ओलं करून ते पोळपाटावर कापड टाकून घ्यायचा आणि अशा प्रकारे गोळा घेऊन थोडं थोडा गोळा कणकी द्यायचा, मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि तो पोळपाटावर टाकून अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. ताव्यावर मस्त तावा तापल्यानंतर ताव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि अशा प्रकारे आपल्याला हा इथे थालीपीठ हे कापडासहित उचलायचं आहे पोळपाटावरून आणि हळूच ताव्यावर टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर मग इथे मी हे थालीपीठ टाकलं आणि मस्तपैकी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे ताव्यावर. हे झालेलं आहे आपलं थालीपीठ तयार. टेस्टी, पौष्टिक आणि हेल्दी थालीपीठ. मुलांना सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये रोज रोज काय द्यायचं खूप विचार येते, सारखा प्रश्न पडते आणि मुलांनी खाल्लंही पाहिजे असं बनवावं लागते. जर आपण आपल्या मतानं काही बनवलं तर मुलं खातही नाही, बहाणे पण करतात. तर ह्या प्रकारे तुम्ही थालीपीठ नक्की बनवून बघा, खूप आवडेल सर्वांना. तर आता इथे मी थालीपीठ भाजत आहे आणि चूल पण पेटवलेली आहे. चूल पेटत नव्हती त्यामुळे मला खूप टेन्शन येत होतं, कारण इथे काड्या कमी असतात. शहरामध्ये ज्या मोजक्या काड्या आहेत त्याच्यावरच आता आपल्याला इथे चूल पेटवून घ्यायची आहे. आणि गावाकडे आमच्या भरपूर इंधन राहायचं शेतातलं, तर भरपूर मस्तपैकी इंधनामुळे चूल छान पेटली जायची आणि छान स्वयंपाक, संपूर्ण स्वयंपाक मी चुलीवर करायची केव्हा केव्हा. मला खूप आवडते असं खाली बसून स्वयंपाक करायला चुलीवर. खूप मस्त मला हरिकही येतो आणि आवडते पण, टेस्टी पण लागते चुलीवरचा. तर चुलीवरच्या आता अशा नवनवीन रेसिपी मी तुमच्याबरोबर रोज शेअर करणार आहे, तुम्ही त्या नक्की बघा. आणि रोजच्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा आणि सबस्क्राईब करा. जेव्हा आपण सबस्क्राईब कराल तेव्हा सर्वप्रथम माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आणि तुम्ही रोज माझे नवनवीन व्हिडिओ बघू शकणार आहात. तर हे बघा, आता इथे मुलांना भूकही लागली होती. सर्वात आधी केदारनं प्लेट आणली, केदारला करायचा होता नाश्ता. तर पहिलं थालीपीठ केदारला. तर हे बघा, आजच्या नाश्त्यामध्ये आहे मटकी, मोठची सलाद आणि चटणी. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.